Hello guys, तर कशा आहात तुम्ही सर्व? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी ब्लॉगिंग यूट्यूब चॅनलमध्ये. तर आत्ताच सकाळ सकाळ नाही, दुपार बोलताना येईल. दुपारचे वाजलेत बारा. पण जेवते, अंड्याची पोळी खाते. कसा लागते अंडा? हा,
छान छान.
तर गाईज आता आलो आम्ही तळ्यावर.
तो बघा ताज, तुम्हाला बुकिंग करायचं तर बुकिंग करा.
हा बघा ताज
आपला
आपलाच आहे.
बघा ताज,
ए? ए?
ताजची पाहणी करूया आपण आता.
Virus, corona virus.
Corona virus, corona virus,
काय आहे?
आयटमला द्यायला फुल नेते तो.
काय सुजल?
corona virus.
आयटमला द्यायला फुल.
काहीच मैत्रीण बघा, सुजलची मैत्रीण लपते, ती बाहेर येत नाही. हे बाहेर ये. थांबा, आपणच कॅमेरा फिरवू. हे बघा याजी. सुजल हाक मार तिला.
बघते इकडे. माझी मैत्रीण आहे, कुणालची मैत्रीण.
बघते तिकडे.
सुजलला बघते त्याची मैत्रीण गाईच.
नाही नाही, माझी मैत्रीण आहे, माझी माझी मैत्रीण.
हो का, ओजी बॉयफ्रेंड, ओजी बॉयफ्रेंड, ओजी बॉयफ्रेंड आहे हा. चल दाखव जरा मुखडा दाखव तुझा त्याला.
नाही नाही, माझी माझी मैत्रीण आहे.
लाजाळूचं झाड बघा, लाजाळूचं झाड. तुम्हाला वाटेल तुम्हाला वाटेल चिंचेच आहे, पण लाजाळूचं झाड
लाजते का बघ. अरे हात तर लाव, लाजते का बघ.
हात लाव मग, लाजते की दाखव.
नाही नाही, बघूनच लाजतंय ते.
बघ हे बघ.
जरा वेगळं आहे ते झाड.
काय जवळ लाजते काय बघते. अरे काय लाजलीच नाही.
तुम्ही भलताच आहे तो कुठला तरी गंडावला.
काहीच एवढ्या लांबून आम्ही हे बघण्यासाठी आलो इथं बदक.
खूप लांबचा प्रवास केलाय.
बघू शकता मोजा किती आहेत ती, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा.
तीन तुम्हीच बघा त्याच्यामध्ये.
बघा,
बोलतो ना. याला घाबरव.
सौरभ जोशीला डायरेक्ट आपला
बाबू सोद्या बाबू.
जाऊ दे जरा. डागेश डागेश भाई घाबरलेले आहेत अशा प्रकारे.
वाढव वाढव,
पाठी लागला तर डोले बघ कसे आहेत त्याचे डोले बघ.
येईल पाटी.
चल वाढव, चल.
तो बघ घोडा पण आहे पाटणं.
अभी बताता है भाई, अभी बताता है.
आलो तुझ्या, थांब, धावू नको, धावू नको, धावू नको.
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
आमच्या आता इथं पाचावर बसले, समोर घोडा आहे.
समोर घोडा आहे तो.
आत्ताच एक हमला झाला जीव घेना आमच्यावर. आता
बघा बघा.
चला जाऊ, चला चल.
चल जाऊ, पुन्हा पुढं चल.
लात मार. आला पाहिजे लात.
आपण आपण नाही बाबा, आपण नाही, आपण नाही.
आपण नाही घाबरत, आपण नाही घाबरत, आपण नाही घाबरत, आपण नाही घाबरत.
आम्ही आता इथे जिम करतोय.
आई नको.
सुमित जा जा, मित्र आलाय तुझा.
नो नो
ए,
बाला ए बाला.
हे
डोले
हे इकडं नको येऊ, घरी जा. हे मम्मी बोलवते जा.
कोकरेश.
कोकरेश
हे कोकरेश,
घोडेश बघ, घोडेश
घोडे.
घोडेश, घोडेश तुझ्या भावाला बोलव.
घोडेश घोडेश.
घोडेश तुझा पुतण्या आला इथं.
काका
घोडेशच्या काकाचा पोर इथं फिरते.
चुलत्या चुलत्या.
आता यांची मला वाटतं भांडणं होणार आहेत कुत्र्यांच्या सोबत.
अरे काय कुणाला, अरे घे पटकन.
डायरेक्ट चालला.
त्याला पकड ग.
नको नको काही. रनर रनर बघा, रनर बघा, आमचा रनर बघा. धर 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 धर, पकडली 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 पकडली. ई, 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 ई.
अरे बाप रे बाप, ये बहुत.
अरे हो पडशील रे. अरे चोरी घुसला. तर गाईज आजचा ब्लॉग आवडला असेल तर
लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.